नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जी आपल्या पिकाला NPK वापरता त्यातलं मधलं पी, पी म्हणजे फॉस्फेट, त्या फॉस्फेटची थोडीशी मी आज आपल्याशी चर्चा करणार आहोत. आणि विशेषतः हे फॉस्फेट आपण सुपर फॉस्फेटमधून जर वापरलं तर काय होते त्याची आपण थोडीशी जास्त चर्चा करू. बंधूंनो, आपल्याला माहित आहे की फॉस्फरस शिवाय पिकाची वाढच नाही होत. मुळाची वाढ होण्यासाठी, खोडाची वाढ होण्यासाठी, फांद्याची वाढ होण्यासाठी, फळाची फुलाची निर्मिती होण्यासाठी फॉस्फरस लागतोच लागतो म्हणजे लागतो. फॉस्फरस नसेल तर वनस्पतीची वाढ अशक्य आहे. तर हा फॉस्फरस आपल्याला वेगवेगळ्या खतातून आपण देता, जसं सिंगल सुपर फॉस्फेट आहे, ट्रिपल सुपर फॉस्फेट आहे, DAP आहे, नंतर संयुक्त दाणेदार खतं आहेत जसं 10-26-26, 15-15-15, 19-19-19. तर ही फॉस्फेट देण्यासाठी वापरली जाणारी विविध खतं आहेत. आता आपण नेमका फॉस्फेट कशातून द्यायचा आणि त्याचे काय फायदे याची जर थोडीशी चर्चा केली तर ती आपल्या फायद्याची राहील असं मला वाटते. तर बऱ्याच बऱ्याच वेळा असं सांगितलं जाते की फॉस्फेट ही जी खतं आहेत खूप प्युअर असायला पाहिजेत, खूप भारीची असायला पाहिजेत, परंतु असं काही नाही आहे. तुम्ही इंडस्ट्रीयल ग्रेडची सगळी खतं वापरू शकता आणि तीच आपण वापरली पाहिजेत. खूप प्युअर केमिकल जे लॅबोरेटरीला वापरले जातात ते वापरण्याची काही आवश्यकता नाही. तर बंधूंनो, आता हा जो फॉस्फेट आहे हा DAP मधून आपण ज्यावेळी देता, DAP म्हणजे 18-46-0, म्हणजे त्यामध्ये 18% नायट्रोजन असते, 46% फॉस्फरस असते. तर हा ज्यावेळी तुम्ही 10-26-26 सारख्या खतातून देता तर त्यामध्ये 10% नायट्रोजन, 26% फॉस्फेट आणि 26% पोटॅश. आता हा फॉस्फेट जो आहे ना, हा खतातला मोजला कसा जातो? हा P2O5 phosphorus पेंटॉक्साईडच्या फॉर्ममध्ये हा मोजला जातो. म्हणजे फॉस्फेट खतामधला मोजण्याचं जे आपलं प्रमाण आहे ते त्यामध्ये असणाऱ्या फॉस्फरस पेंटॉक्साईडच्या प्रमाणावर अवलंबून असते. आता आपण सुपर फॉस्फेटची थोडीशी चर्चा करू. सुपर फॉस्फेटमधून फॉस्फेट दिला तर आपल्याला कोणते फायदे होतात? हे जे सुपर फॉस्फेट आहे किंवा सिंगल सुपर फॉस्फेट आहे बंधूंनो, यामध्ये 16% फॉस्फरस असतो, म्हणजे 16% P2O5 phosphorus pentoxide असते त्यामध्ये. आणि हे जवळपास वॉटर सोल्युबल या फॉर्ममध्ये आहे, म्हणजे जमिनीत टाकल्यानंतर ते सॉइल सोल्युशनमध्ये हळूहळू विरघळू शकते, या फॉर्ममध्ये असते. परंतु जमिनीत टाकलेला फॉस्फेट जो आहे तो काही पिकाला सरळ सरळ मिळत नाही. त्यासाठी मायक्रोरायझा आणि मायक्रो ऑर्गॅनिझम जमिनीमध्ये जे असतात त्यांच्या मदतीनं पिकाला हा मिळत असतो. बंधूंनो, सुपर फॉस्फेटमध्ये च्या माध्यमातून ज्यावेळी आपण फॉस्फरस देता त्यावेळी आणखी आपल्याला काय ॲडिशनल फायदे होतात मी सांगतो तुम्हाला. हे जे सुपर फॉस्फेट आहे यामध्ये 16% फॉस्फेट आहे. यासोबतच याच्यामध्ये जवळपास 20-21% कॅल्शियम आहे. हे कॅल्शियम कॅल्शियम सल्फेटच्या फॉर्ममध्ये असते, म्हणजे जिप्सम मधला जो कॅल्शियम आहे ना त्या फॉर्ममध्ये हे असते. म्हणजे सुपर फॉस्फेट टाकता त्यावेळी तुम्हाला जिप्सम टाकल्याचे सुद्धा थोडेसे फायदे मिळतात. आणि सुपर फॉस्फेटमध्ये जो गंधक आहे तो जवळपास 9 ते 11% असतो. म्हणजे सुपर फॉस्फेट ज्यावेळी तुम्ही टाकता त्यावेळी 9 ते 11% गंधक तुम्हाला मिळते. बंधूंनो, आता बघा, ज्यावेळी तुम्ही सुपर फॉस्फेट बेसल डोस मध्ये तुमच्या पिकासाठी वापरता त्यावेळी तुम्हाला फॉस्फेट सोबत कॅल्शियम आणि गंधक जवळपास फुकटच मिळतात. आणि आपल्याला माहित आहे की पिकाची चांगली वाढ होण्यासाठी कॅल्शियम लागते, कारण कॅल्शियम सॉइल कंडिशनर आहे. ज्यावेळी आपण जिप्सम जमिनीमध्ये टाकतो किंवा कॅल्शियम सल्फेट जमिनीमध्ये टाकतो त्यावेळी जमिनीचा पीएच कमी होतो. त्यावेळी पीएच कमी झाल्यामुळं मग इतर मायक्रोन्यूट्रिएंटची उपलब्धता पिकाला चांगली होते. आणि सल्फर जे आहे ते तुमच्या सगळ्या डाळवर्गीय पिकासाठी आणि इतर पिकासाठी आवश्यक असते. सल्फर जमिनीत असेल तर सल्फर हे ऍसिडिक आहे, त्यामुळं पीएच कमी होण्यास मदत होते. आणि सल्फर हे इसेन्शियल न्यूट्रिएंट आहे, कारण हे सेकंडरी न्यूट्रिएंट आहे पिकाला लागणारं. तर कॅल्शियम आणि सल्फर ही दोन दुय्यम अन्नद्रव्य तुम्हाला जवळपास फुकट मिळतात. म्हणून सुपर फॉस्फेट हे नुसतं फॉस्फेटचं खत नाही, तर ते सॉइल कंडिशनर आहे. तर बंधूंनो, ज्या ज्यावेळी आपल्याला शक्य आहे त्या त्यावेळी बेसल डोसमध्ये, म्हणजे पीक पेरण्याच्या आधी जो आपण डोस देता त्या डोसमध्ये शक्यतो सुपर फॉस्फेटचा वापर करा, कारण त्यातून फॉस्फेट मिळतो, कॅल्शियम मिळते, सल्फर मिळते आणि सुपर फॉस्फेट हे सॉइल कंडिशनर सारखं तुमच्या जमिनीमध्ये तुम्हाला वापरता येते. तर बंधूंनो, ज्या ज्यावेळी शक्य आहे त्या त्यावेळी खूप कॉन्सन्ट्रेटेड खतं न वापरता तुम्ही अशा प्रकारची सिंगल सुपर फॉस्फेट सारखी खतं वापरून फॉस्फेट तुमच्या जमिनीला द्या. आपले पैसे वाचवा, पिकाचं आरोग्य उत्तम ठेवा आणि आपला फायदा करा. धन्यवाद.